लक्ष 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 लक्ष.
संगमनेर कुरण परेगाव रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात, युवा नेते उबेद शेख यांच्या पाठपुराव्याला यश. काही दिवसापासून रखडलेल्या संगमनेर कुरण परेगाव रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. यापूर्वी या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याने युवा नेते उबेद शेख यांच्या पाठपुराव्यामुळे काम थांबवण्यात आलं होतं. तसेच ग्रामस्थ आणि सरपंचांसह कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेत उपकार्यकारी अभियंत्यांनी संबंधित ठेकेदाराशी संपर्क साधून काम दर्जेदार आणि तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश दिले. अखेर आज या रखडलेल्या कामाचा मुहूर्त लागला असून प्रत्यक्ष ठिकाणी युवा नेते उबेद शेख यांनी दिवसभर उपस्थित राहून कामाची गुणवत्ता आणि पारदर्शकतेवर लक्ष ठेवलं. यावेळी उबेद शेख यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की, कामाची गुणवत्ता तपासण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची असते, मात्र आज एकही अधिकारी किंवा ज्युनियर इंजिनियर कामाच्या ठिकाणी हजर नव्हता. हे खेदजनक आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी कामाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन ते त्वरित पूर्ण करावं, अशी विनंती त्यांनी केली आहे. पोखरी फाटा ते कुरण हा रस्ता संगमनेर ते कुरण हा रस्ता असून स्थानिक ग्रामस्थातूनही कामाच्या दर्जाबाबत सकारात्मक अपेक्षा व्यक्त होत आहेत.
सांगण्यात अत्यंत आनंद होतो की आज आपल्या मौजे संगमनेर ते कुरण सिन्नर हद्द जोडणारा रस्त्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. या कामात कलापुरे कॉन्ट्रॅक्टर व संगमनेरपासून तर कुरण रोडपर्यंत कलापुरे साहेब, तसेच आता पोखरी फाट्यापासून तर कुरणपर्यंत गाडे साहेबांनी कामाची सुरुवात केलेली आहे. तर हे सुरुवात करत असताना मी सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलवाल्यांनी जी आपल्या ठिय्या आंदोलनाची दखल घेतली होती, त्या दखलला दाद देऊन सर्व ग्रामस्थनी आपण पी डब्ल्यू डीमध्ये ठिय्या आंदोलन सादर ठिय्या ठिय्या आंदोलन करत असताना आपल्याला यांनी आश्वासन दिलं होतं का कामाची क्वालिटी करणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी कामही सुरू केलेलं आहे. तरी पण काम सुरू असताना अधिकारी लोकांनी ह्या का कामावर वारंवार चक्कर मारावा अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. व मी ल Laksh News तसेच नाशिक लोकशाही न्यूज तसेच सी न्यूज तसेच एन एन पी न्यूज तसेच बेगमपुरी न्यूज या सर्वांचे आभार मानतो. त्यांनी आपली दखल घेतलेली आहे. तरी हा जो काम आहे तातडीने पावसाळ्या अगोदर हे काम पूर्णत्वास दोन्ही कॉन्ट्रॅक्टर नेतील व अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की काम चालू असताना याच्या क्वालिटीकडे आपण वारंवार लक्ष द्यावे, जेणेकरून ग्रामस्थांना ह्या कामाची चौकशी संदर्भात आपल्याला काही प्रश्न उत्तर म्हणजे आपल्याला काही सांगायला आम्हाला क्युरी काढायला नको आहे. त्यामुळे आपण स्वतःहून लक्ष घालून अधिकाऱ्यांनीही कामाची तपासणी केली पाहिजे व काम आता सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर दोन्ही कॉन्ट्रॅक्टरांनी आता गाडे साहेबांनी पोखरी फाट्यापासून तर कुरणपर्यंत काम लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. संगमनेरपासून कुरणपर्यंत कलापुरे साहेब पूर्ण करणार आहे. तरी गावकऱ्यांनी बी कामाकडे लक्ष द्यावे, तसेच अधिकाऱ्यांनी बी कामाकडे लक्ष देऊन कामं पूर्णतः होईल व अशी मी सर्वांकडून आमच्या गावाकडून सर्व न्यूज चॅनलवाल्यांचे आभार मानतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.